आणि शिवसेनेचे प्रमुख साहेबांचं जे आहे ते आगमन इथं होतं, सभा आहे एकनाथ शिंदे साहेबांची. कशा प्रकारे ही सगळी तयारी आहे आणि याबाबत तुम्ही मतदारांना, नागरिकांना, सोलापूरकरांना काय आवाहन कराल?
महाराष्ट्र राज्याचे संवेदनशील उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांची सोलापूरला 9 तारखेला सभा होणार आहे. महानगरपालिकेच्या इलेक्शन संदर्भात प्रचारासाठी ते संपूर्ण महाराष्ट्र फिरत असताना सोलापूरला 9 तारखेला 11 वाजता ते छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे येतील आणि त्यानंतर रॅलीच्या रूपातून नवी पेठ मार्गे विजापूर वेस, आजोबा गणपती असं करत जगदंबा चौक येथे शहराच्या मध्यवर्ती भागातून रोड शो होऊन त्यानंतर त्यांचं विराट सभेमध्ये रूपांतर होईल आणि जगदंबा चौकामध्ये शिंदेसाहेबांची सभा होईल. महाराष्ट्रामधला एकमेव चेहरा आहे की ज्या माणसाला बघण्याकरता लाखोनी लोकं येत असतात, त्यांचं सभा ऐकण्याकरता, त्यांना बघण्याकरता असा महाराष्ट्रातला एकमेव चेहरा ज्याची जादू महाराष्ट्रात चालते असे आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब सोलापूरच्या दौऱ्यावर येत आहेत. त्याच्यामुळं शिवसैनिकांमध्ये तर चैतन्याचं वातावरणच आहे, पण सोलापूरकरसुद्धा उत्सुक आहेत की शिंदेसाहेब आता सोलापूरच्या विकासासाठी काय गोष्टी बोलतील, काय गोष्टींवर चर्चा होईल. मलाही आनंद आहे की शिंदेसाहेबांची सभा अतिशय चांगल्या वातावरणामध्ये 9 तारखेला 12 वाजता होऊन जाईल.
साहेब, आपण व्यक्तिगतरित्या एकनाथ शिंदे साहेबांकडे कोणत्या प्रकारची मागणी करणार आहात शहराच्या बाबतीमध्ये? कारण महापालिका निवडणुकीच्या निमित्तानं ते येत आहेत, तर तुमचा
सोलापूर महानगरपालिकेच्या प्रचारासाठी ते येत आहेत, पण ते महाराष्ट्र राज्याचे नगरविकास मंत्री आहेत आणि सगळ्याच नगरपालिका, महापालिका शिंदेसाहेबांच्या अखत्यारीत घेतात. त्याच्यामुळं प्रामुख्यानं त्यांच्या खात्याअंतर्गत असलेल्या महापालिका आणि त्या खात्याच्या माध्यमातूनच जी काही विकास कामं सोलापूरला होणार आहेत, खास करून सोलापूरचा जो पाणी प्रश्न आहे तो इतकी वर्ष झालं प्रलंबित आहे. काँग्रेसची सत्ता लोकांनी पाहिली, भारतीय जनता पार्टीची सत्तासुद्धा लोकांनी 9 वर्ष पाहिली. त्या सगळ्या गोष्टीत त्यांना पाणी प्रश्न सोडवता आला नाही. मी खास करून शिंदेसाहेबांनासुद्धा आमचा आग्रह असा असेल की सोलापूरचा पाणी प्रश्न, सोलापूरकरांना रोज पाणी मिळेल अशा पद्धतीची घोषणा आपण अपेक्षित आहे आणि शिंदेसाहेब त्यामध्ये अजितदादा पवारांचा आणि आम्ही एकत्र लढत असल्यामुळं त्याच्यात मार्ग काढतील असा मला विश्वास आहे.
साहेब, प्रभाग क्रमांक 7 मध्ये आता प्रचाराची कितवी फेरी आहे आणि वातावरण आज कशा पद्धतीचं आहे?
मी शिवसेनेचा जिल्हाप्रमुख म्हणून सोलापूर शहरामध्ये तर सगळीकडे फिरतो, पण प्रभाग क्रमांक 7चा मी उमेदवार आहे. त्याच्यामुळं प्रभाग क्रमांक 7च्या नागरिकांचं दर्शन घेण्याकरता, त्यांना भेटण्याकरता मी सकाळपासून संध्याकाळपर्यंत फिरत असतो. लोकांचा खूप चांगला प्रतिसाद आहे. दोन दोनदा तीनदा आत्तापर्यंत आम्ही लोकांपर्यंत जातो आहे आणि लोकांना जाऊन आम्ही आजवर जी कामं केलीत ती लोकच आठवण करून सांगत असतात की बाबा बापू, आम्ही तुमच्या शिबिरामध्ये इथं लाभ घेतला आहे, आम्ही तुमच्या योजनेत इथं येऊन आलो आहे. म्हणजे या सगळ्या गोष्टीचा आणि सातत्यानं लोकात राहिल्यामुळं हे इलेक्शन माझ्यासाठी तर काय जास्त अवघड वाटत नाही, पण लोकसंपर्क असल्यामुळं मला लोकांना सहज भेटता येत आहे आणि माझी आता तिसरी फेरी पूर्ण झालेली आहे. प्रचार आता शेवट टप्प्यात माझा पोचतो आहे.
साहेब, रेकॉर्ड ब्रेक मताधिक्याचा आज विश्वास आहे का, की डोळ्यासमोर जे रेकॉर्ड ब्रेक मताधिक्य असं काही?
बघा, राजकारणात रेकॉर्ड ब्रेक वगैरे काय नसतंय. त्याचं कारण असं आहे, मी ज्यांच्यासमोर लढतो आहे त्यांच्यासोबत माझी तिसऱ्यांदा नाही तर आता चौथ्यांदा लढत होते. तेही मोठे नेते आहेत, त्यांचंही सोलापूर शहरामध्ये काम आहे. त्याच्यामुळं राजकारणात जे काय तुम्हाला माहिती आहे की ते आता भारतीय जनता पार्टीत आलेले आहेत. भारतीय जनता पार्टी सोलापूर महानगरपालिकेत कशा पद्धतीनं किती ताकदीनं इलेक्शनला सामोरं जात आहे आणि त्यांच्यासमोर शिवसेना आम्ही तटण्याची भूमिकेत आहे, त्यांना थांबवण्याचं रोखण्याच्या भूमिकेत आम्ही काम करत असताना आमच्यासाठी सुद्धा ते इतकं जिगेरीचं आहे. पण प्रभाग 7च्या लोकांना माहीत आहे की हा नुसता नगरसेवक प्रभाग 7चा निवडायचा नाही, तर सोलापूर महानगरपालिकेमध्ये आपला आवाज गेला पाहिजे. सोलापूरच्या सगळ्या प्रश्नांमध्ये बोलणारा माणूस त्यांना पाहिजे आणि त्याच्यामुळं त्यांच्यात आणि माझ्यात एवढा फरक आहे. मी एवढंच सांगतो की सोलापूरच्या सर्वांगीण विकासासाठी मी आजवर भांडत आलेलो आहे. सोलापूरच्या सगळ्या विषयामध्ये मी आजवर लक्ष घातलेलं आहे. मग ते अतिक्रमणाचा विषय असू द्या की सोलापूर शहराच्या आज येणाऱ्या डेव्हलपमेंटच्या विषयात असू द्या, त्या सगळ्यामुळं प्रभाग 7ची जनता मला सोलापूरच्या महानगरपालिकेमध्ये सगळ्या विषयावर बोलण्याकरता एक सोलापूरचा ट्रस्टी म्हणून काम करण्याची संधी उपलब्ध करून देईल.